नमस्कार, milkman चॅनलवर आपले स्वागत. संगमनेर सहकारी दूध संघाचे चेअरमन सन्माननीय ranjitsinghdeshmukh यांची मुलाखत आपण ऐकणार आहोत. ranjitsinghdeshmukh हे मुक्त संचार गोठा अभियानाचे प्रणेते, murgas अभियानाचे प्रवर्तक तसेच मॉडर्न dairyfaram संकल्पनेचे शिल्पकार आहेत. त्यांनी Maharashtra तील सर्वात पहिले गाय प्रदर्शन आयोजित केलेले आहे. आता त्यांनी Maharashtra त मिशन 50 L ची सुरुवात केली. चला तर मित्रांनो, या मिशनबद्दल अधिक जाणून घेऊया.
आमच्या शेतकऱ्याच्या गोठ्यामध्ये 50 लिटरची गाई निर्माण करायची. दुधाचं उत्पादन हे 5 ते 10% प्रत्येक गाईचं वाढल्याचा आम्हाला अनुभव त्या ठिकाणी आला.
तरुण युवा उत्पादक किंवा तरुण दूध उत्पादक हा नेहमी आमच्या संकल्पनांचा केंद्रबिंदू त्या ठिकाणी राहिलेला आहे. नुसतंच टाक चारा आणि काढधारा या पद्धतीत न जाता एक व्यावसायिक दृष्टिकोन त्या दूध व्यवसायामध्ये ठेवला पाहिजे.
तो फक्त दूध उत्पादक न राहता त्याला दूध उद्योजक करायचं, त्याला एक प्रतिष्ठा त्या ठिकाणी मिळवून द्यायची. म्हणून आम्ही एक काफ रेअरिंग प्रोग्राम किंवा कालवड संगोपन योजना आपण त्यामध्ये सुरू करतोय. आजची कालवड ही उद्याची गाय होणार आहे, तीच दूध देणार आहे, तेच आपली त्या ठिकाणी दुधाची क्षमता वाढवणार आहे.
नमस्कार. आपल्या भारत देशात सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी जे काही प्रयोग झाले, ज्या काही घटना घडल्या, त्यातली महत्त्वाची घटना म्हणजे 1960 साली आपल्याकडे झालेली हरित क्रांती. त्यानंतर 10च वर्षामध्ये आपल्याकडे झाली ती दुग्धक्रांती, ज्याला आपण श्वेतक्रांती म्हणतो. या श्वेतक्रांतीतून घडलं काय, तर Maharashtra तल्या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं. हे सगळं होत असताना या प्रवासामध्ये अगदी वर्गीस कुरियन ते आजच्या पिढीतले काही शिलेदार यांचं योगदान खूप मोठं आहे. यातलेच एक व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहेत, ते आहेत Shri. Ranjitsingh Deshmukh. यांचा परिचय द्यायचा झाला तर sangamner तालुका दूध संघ या संस्थेचे ते विद्यमान चेअरमन आहेत. याचबरोबर Maharashtra ची दुग्ध व्यवसायाची शिखर संस्था म्हणून ज्या संस्थेची ओळख आहे अशा महानंदचे चेअरमन म्हणून सुद्धा त्यांनी खूप महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली आहे, त्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आणि याखेरीज Maharashtra progressive dairy farmers association या संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. इतकं सगळं काम करणारं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहेत. रणजित सिंहजी, नमस्कार.
नमस्कार.
दादा, आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की आपण या क्षेत्रामध्ये इतकं सगळं काम केलंय, या क्षेत्रात आपला प्रवेश नेमका कधी आणि कसा झाला याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मी 2008 साली संगमनेर दूध संघाचा मी संचालक झालो आणि त्यावेळेसपासून माझा दूध धंद्याशी खरा जवळून संबंध आला. शेतकरी कुटुंबातून असल्यामुळं घरामध्ये गाय गोठा वगैरे होतच. आमच्याकडे खिल्लार जातींच्या 50 गायींचा एक कळप होता आणि आजही तो खरं तर आहे आणि तेवढ्यापुरता संबंध होता. मात्र जेव्हा मी संचालक झालो त्यावेळेसपासून ह्या व्यवसायाशी मी अतिशय जवळून माझा संपर्क त्यामध्ये आला.
कुठल्याही क्षेत्रामध्ये एक चांगली सुरुवात अपेक्षित असते. तुम्ही 2008 मध्ये या क्षेत्रात पदार्पण केलंय आणि पुढे खूप काम केलंय. आम्हाला एक जाणून घ्यायचंय की या क्षेत्रातला तुमचा पहिला उपक्रम कोणता, त्यात तुम्ही नेमकं काय केलंय?
जसं मी सांगितलं की मी 2008ला मी संचालक झालो दूध संघाचा आणि त्यानंतर मी या व्यवसायामध्ये काम करायला सुरुवात केली. सुरुवातीला अतिशय बारकाव्याने निरीक्षण ह्या व्यवसायाचं केलं, अनेक गोठ्यांना भेटी दिल्या, अनेक शेतकऱ्यांना भेटलो, चर्चा केली आणि त्याच काळामध्ये मला खरं तर परदेशात जाण्याची संधी मिळाली. 2009च्या दरम्यान मी परदेशात नेदरलँड या देशामध्ये गेलो आणि तिथं मी काही dairy फार्म्सला त्या ठिकाणी व्हिजिट केलं. तिथं गेल्यानंतर मी बघितलं की तिथलं दूध व्यवसाय हा पूर्णपणे वेगळा आहे आपला आणि त्यांच्यामध्ये खूप मोठा फरक बदल मला दिसला. तिथं शेतकरी जे कुटुंब आहे त्यांच्याकडे 500 गाई, 1000 गायींचे गोठे बघायला मिळाले. आपल्याकडे छोटे छोटे गोठे असतात, 10 गाई, 20 गाई. हा एक फार मूलभूत बदल तिथं होता. तो जो शेतकरी असतो तो नवरा, बायको, त्याचा मुलगा किंवा मुलगी असती, हे तिघ जण आणि एखादा मदतीला म्हणून एखादा मॅनेजर घेतलेला असतो. असे चारच लोक संपूर्ण तो 500 गायींचा, 1000 गायींचा गोठा हे सांभाळत असतात. त्यांच्याकडे क्षेत्रही खूप मोठं असतं, 50 एकर, 100 एकर, 200 एकर, 500 एकर. आणि तिथं बघितलं की 400-500 एकर जमीन त्या शेतकऱ्यांना असती आणि त्या गायींना सकाळी त्या ठिकाणी त्या हिरव्यागार कुरणांमध्ये, पाश्चर ज्याला आपण म्हणतो, त्यात सोडलं जातं. ते दिवसभर त्या ठिकाणी चरतात आणि संध्याकाळी परत त्या गोठ्यामध्ये येतात आणि त्यांचं दूध काढल्यानंतर त्या गोठ्यामध्ये ठेवल्या जातात. तर फ्री स्टॉल सिस्टम ज्याला म्हणतो ती त्या ठिकाणी असती. मोठा गोठा असतो आणि गायी मात्र कुठं बांधलेल्या नसतात, कुठं बांधून ठेवायची पद्धत नसती, फक्त बंदिस्त असतात पण त्या मुक्त असतात. आणि मग हे सर्व बघितल्यावर माझ्या मनात आलं, पहिली संकल्पना आली की आपल्याकडे ज्या गायी आहेत ते मला, कारण की मनामध्ये माझे जे चित्र होतं की छोटे छोटे गोठे, ते आपल्याकडे गायी बांधून ठेवलेल्या असतात, मोठमोठ्या साखळे त्यांच्या गळ्यामध्ये असतात आणि 24 तास बांधलेले असतात. तर ते तिथं बघितल्यावर माझी संकल्पना बदलली आणि मग मी मनामध्ये ठरवलं की आपण आता भारतात गेल्यानंतर पहिलं काम काय करायचं, तर गायी आपल्या कशा मुक्त होतील ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करायचा. आणि त्या दृष्टिकोनातून मी आल्यानंतर काही शेतकऱ्यांना भेटलो, शेतकऱ्यांशी चर्चा केली, त्यांना सांगितलं आपल्या गायी आपल्याला मुक्त करायच्यात. मग आम्हाला पहिली अडचण त्यामध्ये आली की आपल्याकडे तेवढ्या मोठ्या जागा नाही, आपल्याकडे क्षेत्र नाही, आपले छोटे छोटे शेतकरी, मार्जिनल farmer ज्याला आपण म्हणतो, असे छोटे शेतकरी आहेत. पण तरी पण आम्ही एक ठरवलं की आपल्याला गायी मुक्त करायच्यात. तर आम्ही जे आहेत तेच त्यांच्या गोठ्यांचा वापर करून त्याला एक साधं सामान्य एक कुंपण ज्याला आपण म्हणू शकतो, आहे त्याच गोट्याला कुंपण केलं. मग ते कमी खर्चातलं होतं, लाकडी असेल, बांबूचा वापर करून असेल, असं ते कुंपण त्या ठिकाणी केलं आणि आहे त्या जागेतच गायी फक्त मुक्त केल्या आम्ही त्या ठिकाणी. मग ती मुक्त संचार गोठा संकल्पना आम्ही घेऊन आलो. एक 8-10 शेतकऱ्यांना आम्ही बोलवलं, त्यांच्याशी चर्चा केली की गायी आपल्याला अशा पद्धतीने करायचं आणि गायी मुक्त करायच्या. तर त्यामध्ये मग आम्ही 8-10 गोठे त्या पद्धतीचे केले. त्यानंतर आम्ही त्याचं निरीक्षण करत राहिलो की मुक्त केल्यामुळे काय काय फरक पडतो.
तर आमच्या असं लक्षात आलं की गायी मुक्त झाल्यानंतर गायी मोकळ्या त्या ह्याच्या करायला मुक्त संचार करायला लागले त्या गोठ्यामध्ये आणि त्याचा परिणाम असा झाला, आम्हाला अनेक त्यामध्ये फायदे दिसायला लागले. गायी एक तर मुक्त झाल्यामुळं त्यांची हालचाल वाढली, त्याच्यामुळं त्यांचं पचनक्रिया वाढली, त्यांच्या पचनक्रियेची सुधारणा त्यामध्ये झाली, त्याच्यामुळं त्यांचं आरोग्य सुधारलं. त्याचबरोबर गायी मुक्त वातावरणात वावरत असल्यामुळं त्यांचं मानसिक आरोग्य त्या ठिकाणी सुधारलं आणि याचा परिणाम आम्हाला दिसला की पुढच्या 8 ते 10 दिवसातच दुधाचं उत्पादन हे 5 ते 10% प्रत्येक गाईचं वाढल्याचा आम्हाला अनुभव त्या ठिकाणी आला. तर हा गायींच्या दृष्टीने फायद्याचा आम्हाला जे त्या ठिकाणी दिसलं. आणि दुसऱ्या बाजूनी दूध उत्पादकाच्या बाजूनी किंवा त्या शेतकऱ्याच्या बाजूने जर आपण विचार केला तर मुक्त संचार गोठा पद्धतीमध्ये पूर्वीच आपल्याला माहिती की गायी एकाच जागेवर बांधून ठेवलेल्या असतात, मोठमोठ्या साखळ्या गळ्यात असतात, दावे असतात, या पद्धतीने बांधून ठेवलेल्या असतात. त्याच्यामुळं ते जागेवरच ते त्यांचं शेण त्या ठिकाणीच पडतं, त्यांचं गोमूत्र त्या ठिकाणीच पडतं आणि शेतकऱ्याला रोज सकाळ संध्याकाळ दुपार ते साफ करणं भाग असतं किंवा ते धुणं तो गोठा साफ करावा त्या ठिकाणी लागतो, हे खूप मोठं काम होतं. मात्र या मुक्त संचार पद्धतीमध्ये गायी मुक्त फिरत असल्यामुळं ते शेणखूर करायची त्या ठिकाणी गरज त्या ठिकाणी राहिली नाही. मोकळ्या जागेमध्ये ते गायी फिरत होते, शेण तिकडेच पडत होतं, गोमूत्र तिथंच पडत होतं आणि त्यामुळं उलट ते शेण एक खतामध्ये रूपांतर त्याचं चांगलं झालं. तर अशा पद्धतीने तो एक बदल झाला. दुसरा आपण बदललं की गायी बांधून ठेवलेले असल्यामुळं तिला पाणी जर प्यायचं असेल तर ते एक तर शेतकऱ्याला ते आणून त्या जागेवरती तिला पाणी पाजावं लागत होतं, नाहीतर त्या गायीला त्या ठिकाणून सोडायचं, जिथं पाण्याची टाकी असेल किंवा काय असेल तिथं नेऊन ते पाणी पाजायचं. तर असं शेतकऱ्याला आमच्या दूध उत्पादकाला दिवसातून 2 ते 3 वेळा त्या गायीला पाणी पाजायचं काम करावं लागत होतं. मुक्त झाल्यामुळं त्या गोठ्यातच एका बाजूला पाण्याची व्यवस्था असल्यामुळं त्या गायीला जेव्हा तहान लागेल, पाण्याची गरज भासेल त्यावेळेस ती गाय तिथं जाऊन ते पाणी त्या ठिकाणी पित होती, त्याच्यामुळं ते काम कमी झालं. हे जर आपण ह्या दोनच कामांचा जर विचार केला तर जवळजवळ गोठ्यातले 30 ते 40% काम या ह्याच्यामध्ये कमी झालं. आणि म्हणून दोन्ही बाजूनी गायीच्या दृष्टीने पण हे खूप फायद्याचं ठरलं, दूध वाढलं, शेतकऱ्याच्या दृष्टीने काम खूप कमी झालं आणि याचा फायदा चांगल्या पद्धतीने झाल्यामुळं याचं अनुकरण दुसरे शेतकरी सर्वजण करायला लागले. आणि आज अशी परिस्थिती आहे, तालुक्यात 90% गोठे हे मुक्त गोठे त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि संगमनेर तालुका हा दूध व्यवसायामध्ये कायम पुढारलेला तालुका त्या ठिकाणी अग्रेसर तालुका असा राहिलेला आहे. त्याच्यामुळं संगमनेर तालुक्यात जे दूध धंद्यात बदल होतात, नवीन गोष्टी येतात, त्याचं अनुकरण इतर तालुके, आजूबाजूचे तालुके, जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केलं जातं आणि संपूर्ण Maharashtra त त्याचं अनुकरण केलं जातं. आणि आज परिस्थिती Maharashtra त अशी की जवळजवळ बरेचसे गोठे हे मुक्त गोठे त्या ठिकाणी झालेले आहेत. मुक्त संचार गोठे संकल्पनाचे फायदे जेव्हा लोकांना दिसायला लागले, लोक त्याचं अनुकरण करायला लागले आणि ही योजना खूप लोकप्रिय त्या ठिकाणी झाली.
दादा, खूप छान. आपण मुक्त संचार गोठ्या या विषयावर काम केलं आणि तो प्रयोग खूप अतिशय यशस्वी झाला, लोकप्रिय सुद्धा तो प्रयोग झाला आपला.
आता प्रश्न असा आहे की हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर तुमच्याकडे दुसरं आव्हान असेल की आता अजून काहीतरी वेगळं करायचंय, आपण असा कुठला उपक्रम केला की दुसऱ्यांदा तुम्ही उपक्रमाला हात घातलाय पण त्यात काहीतरी वेगळं केलंय, असा कोणता उपक्रम होता?
मुक्त संचार गोठा ही संकल्पना लोकांना आवडल्यानंतर किंवा ती लोकप्रिय झाल्यानंतर लोक त्याचं अनुकरण करायला लागले. ते आमच्या लक्षात आलं की आपण एखादी जर दिशा व्यवस्थित दाखवली, एखादी गोष्ट व्यवस्थितपणे सांगितली आणि लोकांना त्याचा जर फायदा झाला तर लोक आपलं ऐकतात, लोक त्याचं अनुकरण करायला लागतात. आणि म्हणून मग आम्ही या व्यवसायात आणखी काही बदल करता येईल, नवीन गोष्टी काय आणता येईल, हे सातत्याने आमचा प्रयत्न चालूच होता. आणि त्याच काळात मला खरं तर पुन्हा एकदा परदेशात जाण्याची संधी मिळाली. मी इस्रायल या देशामध्ये त्या मला वाटतं 2013-14च्या दरम्यान मी इस्रायलला गेलो. तिथं मी असं dairy फार्म व्हिजिट करत होतो, गोटे फिरत होतो, गोटे बघत होतो. ते बघत असताना मी तिथं बघितले खूप मोठा असा बंकर मला बघायला मिळाला. जवळजवळ फार मोठा असेल तो, 1000-2000 टन त्यात काहीतरी साठवून ठेवलेला असेल असं ते चित्र होतं. मग मी तिथं त्यांना विचारलं हा बंकर कशाचा आहे, तर त्यांनी मला ते बंकर तिथं जाऊन उघडून दाखवला की हा चारा आहे. त्यांनी असं सांगितलं की हा चारा आहे, तो असे अतिशय हिरवा होता आणि मग ही सायलेज आहे, हा सायलेज आहे म्हणून त्यांनी सांगितलं.
सायलेजबद्दल आपण म्हणतोय, आता सायलेज हा तिकडचा शब्द होता, आपल्याकडे त्याला काहीतरी प्रतिशब्द दिला असेल मराठमोळ्या आपल्या शेतकऱ्यांसाठी, तो नेमका आपण काय दिला आणि तो काय होता नेमका?
सायलेज म्हणजे आपण त्याला आपल्याकडे murgas असा हा शब्द त्या ठिकाणी वापरतो. सायलेज ही संकल्पना किंवा murgas ही संकल्पना अशी आहे की चारा त्याची बारीक कुट्टी करून तो एका ठिकाणी साठवून ठेवणे, व्यवस्थित दाबून त्याला प्रेस करून हवा बंद करून ठेवणे आणि नंतर त्याचं एक साधारण 45 दिवस त्याचं फर्मेंटेशन त्या ठिकाणी होतं आणि मग हा चारा आपल्याला नंतर वर्षभर वापरता येतो. जसं आपण उदाहरणार्थ आपण लोणचं बनवतो, बरणीमध्ये लोणचं बनवून ठेवतो, त्याचं हे झाल्यानंतर वर्षभर आपल्याला ते वापरता येतात. तसंच हे सायलेज ही संकल्पना त्या ठिकाणी आहे. हा चारा बनवून ठेवल्यानंतर आपल्याला वर्षभर तो वापरता येतो आणि तो हिरवा राहतो. तर अशा पद्धतीची सायलेज ही संकल्पना त्या ठिकाणी आहे.
आपण murgas बोलतोय, त्या murgas चे नेमके फायदे काय झाले, म्हणजे गायाच्या दृष्टीने सुद्धा आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा, याबद्दल आपण जरा काही सांगा.
शेतकऱ्याच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर पूर्वी आपली जी पारंपरिक पद्धत आहे की चारा सकाळी जाऊन शेतामध्ये कापून आणायचा, घास असेल किंवा मका असेल, संध्याकाळी परत तेच उपक्रम असायचे की जाऊन चारा कापणे, गायांना आणून ते ओझे वाहून आणायचे, गायांना घालायचं, हे करावं लागत होतं. आता murgas बनवताना तुम्ही आणि त्यामुळं ते क्षेत्र तुम्हाला 2-3 महिने तसंच ते क्षेत्र तुमचं अडकून राहायचं जोपर्यंत ती मका संपत नाही तोपर्यंत. murgas पद्धतीमध्ये तुम्ही ठराविक स्टेजला ती मका आल्यानंतर एकाच दिवसात सर्व ती मका तुम्ही कापून घेता, त्याची कुट्टी करून त्याचा murgas बनवून ठेवता. तुमचं हे क्षेत्र हे एका दिवसात संपूर्ण मोकळं होतं, म्हणजे तुम्ही पुढचं पीक घ्यायला त्यामध्ये मोकळे होता. हा एक सर्वात मोठा त्यामध्ये फायदा झाला.
दुसरं की दररोज जाऊन तो चारा कापण्याची गरज त्या ठिकाणी नाही, तुम्ही बनवून ठेवलेला असता आणि तिथून उचलून फक्त तुम्हाला गायांसमोर घालायचंय, तिथं तुमचं बरंचसं काम कमी त्या ठिकाणी होतं. तर या दृष्टीने शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे कमी श्रमामध्ये हे सर्व व्हायला लागलं. गायांच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर हा अतिशय पोषक चारा आहे. हिरवा चारा वर्षभर हा आपल्याला उपलब्ध या माध्यमातून राहतो. उन्हाळा असो किंवा काय असो, पाणी कमी असो तरी आपल्याला वर्षभर हिरवा चारा त्यामध्ये उपलब्ध राहतो. आणि जी प्रक्रिया आहे murgas करण्याची, त्याच्यामध्ये आपण ती मका जी कुट्टी करतो ती कणसासहित ती त्या ठिकाणी टाकली जाते, म्हणजे ते दाणे वगैरे सर्व त्या ह्याच्यात जातो. त्यामुळं तो चारा अतिशय पोषक त्या ठिकाणी बनतो, त्याला चांगली चव असते, त्याला चांगला वास असतो, त्यामुळे जनावरं देखील गाया देखील अतिशय आवडीने तो चारा खातात. आणि याचा परिणाम हा दूध उत्पादन वाढवण्यावर खूप मोठा त्या ठिकाणी झालेला आहे. मोठ्या प्रमाणावर दूध उत्पादन त्या जनावरांचं त्या चाऱ्यामुळे त्या ठिकाणी वाढतं.
दादा, प्रायोगिक तत्वावर आपण murgas चा प्रयोग केला असेल सुरुवातीला, पण हा प्रयोग लोकांनी स्वीकारणं महत्त्वाचं आहे, कारण एक पीक तुम्हाला शेतात लावायचं आहे, ते वर्षभर किंवा जे काही काही महिने सांभाळून ते त्याच्यावर प्रोसेस करायची आहे, तर याचा प्रचार प्रसार आपण कसा केलाय, लोकांपर्यंत हे कसं पोहोचवलं?
सुरुवातीला लोकांना हे सांगत असताना थोडं अवघड गेलं हे स्वीकारायला. कुठलाही आपल्याला माहिती आहे, एखादा बदल करायचा किंवा नवीन गोष्ट काही सांगायची तर त्याला विरोध होत असतो किंवा ते लवकर स्वीकारली जात नाही. मग त्यासाठी आम्ही murgas काय आहे लोकांना सांगायला लागलो, त्याचे फायदे काय आहेत सांगायला लागलो. एक 10-12 गोठ्यांवरती आम्ही जाऊन तो
प्रयोग त्या ठिकाणी केला, murgas बनवून दाखवला आम्ही की कशा पद्धतीने हा murgas बनवला जातो. सुरुवातीच्या काळात आम्ही काही अनुदान या मुरघासासाठी दिलं, मोफत आम्ही मक्याचे बियाणं त्या ठिकाणी वाटले. murgas बनवण्यासाठी जो कागद लागतो, ज्या बॅगा लागतात त्या आम्ही मोफत आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाटल्या. murgas बनवण्यासाठी हार्वेस्टर जे असतं ते आम्ही टर्कीवरनं इम्पोर्ट केलं, की murgas बनवण्यासाठी जे हार्वेस्टर लागतं ते केलं, ते लोकांना वापरायला त्या ठिकाणी दिलं की तुम्ही याच्यापासून वापरून हार्वेस्टिंग करा. तर अशा पद्धतीने सुरुवातीला प्रोत्साहन देण्याचं काम केलं आणि आज आपण बघतोय की जवळजवळ प्रत्येक घरामध्ये आपल्याला murgas झालेला त्या ठिकाणी दिसणार आहे. हे अभियान एवढं यशस्वी झालं की आज प्रत्येक घरासमोर तुम्हाला मुरघासाची ती बॅग अशी ठेवलेली दिसेल आणि त्याचा फायदा फार मोठ्या प्रमाणावर झाला. खूप मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन या मुरघासामुळे वाढलं. फक्त आपण जर संगमनेर तालुक्याचा जरी विचार केला तर संगमनेर तालुक्याचं दूध उत्पादन हे दुप्पट त्या ठिकाणी झालं आणि फक्त मुरघासामुळे त्या ठिकाणी शक्य झालं. आणि क्रांतिकारी संकल्पना म्हणून ही murgas संकल्पना ठरली आणि आज या संकल्पनेचा संपूर्ण Maharashtra मध्ये त्याचा प्रचार प्रसार झालेला आज आपण बघतोय.
दादा, खरंच खूप छान आपण हे काम करताय.
आपला पहिला प्रयोग आपण जो केला की मुक्त संचार गोठा, ज्यामध्ये गायांना मुक्तपणे वावरायला मिळालं आणि त्यांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम झालाय, त्याचे चांगले रिझल्ट आले, दूध वाढलं. दुसरा प्रयोग आपण केलाय murgas चा प्रयोग, की ज्यामुळं गायींना हिरवा चारा मिळायला लागलाय, वर्षभर तो हिरवा चारा त्यांना मिळाला, त्यातही दूध वाढलं. पण यातून खरं तर आपलं Maharashtra च्या लोकांचं मन जे श्रद्धाळू मन आहे त्यांना एक आध्यात्मिक समाधान हवं असतं. तर गाय मोकळी करणं यात नक्कीच आध्यात्मिक समाधान त्या सगळ्यांना मिळालं असेल, आपल्या शेतकऱ्यांना मिळालं असेल. ही खूप खरंच चांगली गोष्ट आहे. ते सगळं घडत असताना सध्या शेती व्यवसायामध्ये तरुण आकर्षित होत आहेत, तरुण मंडळी या व्यवसायात येत आहेत. या तरुण मंडळींना येणाऱ्या काळामध्ये तुम्ही काय काय संदेश देणार आहे, त्यांच्यासाठी नेमकं काय करणार आहे हे जाणून घ्यायला आवडेल.
तरुण युवा उत्पादक किंवा तरुण दूध उत्पादक हा नेहमी आमच्या संकल्पनांचा केंद्रबिंदू त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि आमच्या तरुण युवकासाठी किंवा दूध उत्पादकासाठी आपल्याला काय करता येईल हा सातत्याने आम्ही प्रयत्न करत आलेलो आहोत. मला आठवते 2013-14 मध्ये आम्ही एक MDF म्हणून एक संकल्पना त्या ठिकाणी आणली होती. MDF म्हणजे मॉडर्न dairyfaram, म्हणजे पारंपरिक दूध व्यवसाय फक्त न करता त्याला एक आधुनिक त्याला स्वरूप देणं, त्याला एक व्यावसायिक त्याला स्वरूप देणं, हा एक आमची त्यामध्ये संकल्पना होती. ती संकल्पना अशी होती की ही त्रिसूत्रीवर आधारित होती. मॉडर्न dairyfaram म्हणजे आधुनिक गोठा किंवा आधुनिक dairyfaram ही त्याच्या मागचा उद्देश त्यामध्ये होता. एक तर शास्त्रीय पद्धतीने हा व्यवसाय करायचा, दुसरा तो आधुनिक पद्धतीने तो व्यवसाय करायचा आणि तिसरा आर्थिक दृष्टिकोन ठेवून तो व्यवसाय करायचा. तर असं एक ती त्रिसूत्री हा संकल्पना आमची त्या ठिकाणी होती. आता आपण विचाराल की आधुनिक शास्त्रीय पद्धत म्हणजे काय, तर समजा एक गाई आहे, त्या गाईला किती जागा लागती याचा विचार करून समजा 20 गायी असतील तर 20 गायींना साधारण किती जागा लागेल, त्या पद्धतीच्या गायीच्या गोठ्याचा आम्ही रचना त्या ठिकाणी केली. गायींना त्यामध्ये वर्गीकरण त्या ठिकाणी केलं, वेगवेगळे विभाग केले. लहान वासरं असतील त्यांच्यासाठी एक वेगळा विभाग, दुधाच्या गायी असतील त्यांच्यासाठी एक वेगळा विभाग, भाकड गायी असतील त्यांच्यासाठी विभाग. शेवटी चाऱ्याचं नियोजन प्रत्येकाचं वेगळं आहे, प्रत्येकाला वेगवेगळा चारा त्या ठिकाणी किंवा खाद्य त्या प्रमाणात देणं हा त्यामागचा खरं तर उद्देश होता. तर अशा पद्धतीने ही शास्त्रीय पद्धत त्या ठिकाणी काही गोष्टी ह्या उदाहरणं मी आपल्याला सांगितली. त्यानंतर आधुनिकरण त्या गोठ्याचं झालं पाहिजे. तर आधुनिकरण त्या गोठ्याचं करायचं म्हणजे काय करायचं, तर त्यात आम्ही चॉप कटर किंवा कुट्टी मशीन आम्ही शेतकऱ्यांना वापरायला त्या ठिकाणी सांगितले. त्या गोठ्यामध्ये एका बाजूला मिल्किंग पार्लर आम्ही त्या ठिकाणी उभं केलं. म्हणजे पूर्वी जे गाईचं दूध हाताने काढलं जायचं, तर या गोठ्या पद्धतीने मिल्किंग मशीनचा वापर त्या ठिकाणी करायला सुरुवात केली.
त्या गोठ्यांमध्ये आम्ही फॉगर्सची व्यवस्था केली. फॉगर म्हणजे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी जेव्हा फार गरमी गोठ्यामध्ये होईल किंवा वातावरण गरम होईल तर ते स्प्रिंकल किंवा फॉगर जे चालू होऊन ते वातावरण थंड व्हायचं. तर असा थोडा आधुनिक तो गोठा करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. या दूध व्यवसाय फक्त पारंपरिक पद्धतीने न करता त्याला आर्थिक दृष्टिकोनातून बघणं गरजेचं आहे. नुसतंच टाक चारा आणि काढधारा या पद्धतीत न जाता एक व्यावसायिक दृष्टिकोन त्या दूध व्यवसायामध्ये ठेवला पाहिजे. साधारण आपल्या गाई किती गाई आपण सांभाळल्या पाहिजे, मग त्यापासून किती दूध उत्पादन होणार आहे, त्या दुधात चाऱ्याचा खर्च किती होणार आहे, त्यामध्ये लेबरचा खर्च किती होणार आहे आणि यानंतर हे दूध dairy ला घातल्यानंतर आपल्याला किती नफा त्यामध्ये निघणार आहे, असं एक साधारण सगळं अर्थकारण कसं असलं पाहिजे हे देखील आम्ही आमच्या तरुण उत्पादकांना शिकवलं. त्याचा हिशोब कसा ठेवला पाहिजे, त्याची वही कशी मेंटेन केली पाहिजे हे देखील आपण त्यामध्ये सांगितलं. तर अशा पद्धतीने ही MDF modern dairy farm आमची ही संकल्पना होती. आम्ही सर्वात पहिले तर मी माझ्या गोठ्यावरती स्वतः फार्मवर हा MDF गोठा उभारला. तर अशा पद्धतीने ही MDF modern dairy farm आमची ही संकल्पना होती. आम्ही सर्वात पहिले तर मी माझ्या गोठ्यावरती स्वतः फार्मवर हा MDF गोठा उभारला. त्या ठिकाणी मग शेतकऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी एकत्रित, तरुण शेतकऱ्यांना, युवक शेतकऱ्यांना तिथे एकत्रित केलं, त्यांना दाखवलं ही अशी अशी ही संकल्पना आहे, आपल्याला अशा पद्धतीचा गोठे आपल्याला उभारायचे. आणि मग त्यातून जवळजवळ पहिल्या टप्प्यात मला वाटतं 100 मुक्त गोठे MDF करण्यासाठी आमचे तरुण त्या ठिकाणी तयार झाले होते. पण पुढे अडचण त्या ठिकाणी होती की आर्थिक तेवढी ताकद नव्हती. मग आम्ही बँकांच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी पैसे उपलब्ध त्या ठिकाणी करून दिले. गोठ्याचा खर्च कमी व्हावा म्हणून आम्ही काही कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी नेमले की तो एकच जण हे सर्व गोठे उभा करेल किंवा गोठे शेतकऱ्यांना उभे करून देईल. त्याच्यामुळे आमचा खर्च त्यामध्ये बऱ्याच पद्धतीने वाचला, कमी खर्चात हे गोठे त्या ठिकाणी झाले. आणि अशा पद्धतीने जो तरुण दूध उत्पादक होता, ज्याला गोठा करायचा होता, त्याला आम्ही तो गोठा उभारून दिला, आर्थिक मदत केली आणि यातून जवळजवळ पहिल्या टप्प्यामध्ये 101 मॉडर्न dairyfaram त्या तालुक्यामध्ये उभे राहिले.
दादा, खरंच खूप छान, तुम्ही इतके सगळे उपक्रम केले, इतक्या संकल्पना मांडल्या. आता हे झाल्यानंतर शेतकऱ्याच्या आयुष्यात काय बदल घडला किंवा नेमकं त्याच्यात काय असं वेगळेपण तुम्हाला जाणवतं की हे करण्यामागचा आपला उद्देश काय होता, याबद्दल जरा सांगा.
मॉडर्न dairyfaram जी संकल्पना आम्ही युवकांसाठी सुरू केली, त्यामध्ये आमचा प्रमुख उद्देश होता की त्याला हा व्यवसाय म्हणून त्यांनी त्याच्याकडे बघितलं पाहिजे. तो फक्त दूध उत्पादक न राहता त्याला दूध उद्योजक करायचं, हा आमचा मुख्य त्यामध्ये उद्देश होता. आणि हे करत असताना त्याला एक प्रतिष्ठा त्या ठिकाणी मिळवून द्यायची. आज समाजात आज आपण बघितलं जर शेतकरी वर्ग असेल किंवा त्याला आपण अन्नदाता म्हणतो, जो संपूर्ण जगाला आज अन्न पुरवतोय, पण त्याला जर सामाजिक जर आपण जर प्रतिष्ठा बघायला गेलं तर तेवढा आज महत्व, तो फार महत्वपूर्ण आहे, पण त्याला आज तेवढं महत्व मिळत नाहीये. तसंच आमचा दूध उत्पादक देखील आहे, तो संपूर्ण जगाला दूध पुरवतो, मात्र त्याला देखील जेवढं महत्व मिळायला पाहिजे ते आज समाजामध्ये मिळत नाही. याचं साधं जर आपण एखादं उदाहरण घेतलं तर आज एखादा नोकरदार माणूस आहे, त्याला तो नोकरी करतो, त्याला 8 ते 10 हजार रुपये पगार आहे आणि तो परमनंट देखील नाहीये, तो कुणाच्या तर हाताखाली काम करतोय. आणि दुसऱ्या बाजूला आमचा दूध उत्पादक आहे, ज्याला स्वतःची शेती आहे, स्वतःचा ज्याचा dairyfaram आहे, स्वतःचा गोठा आहे, तो स्वतः मालक आहे त्या व्यवसायाचा, तो उत्पन्न देखील त्या गोठ्यातून 25-30 हजार रुपये मिळवतोय. पण आपण जर दोघांची समाजात आज तुलना केली तर सर्वात जास्त महत्व त्या नोकरदाराला केलं गेलं. आज एखाद्या मुलीला जरी विचारलं आपण की तू कुणाशी लग्न करणार, तरी ती सहज म्हणेल की नाही, मला नोकरीवाल्याशी मी लग्न करणार. तर हे जे आहे त्याला जी प्रतिष्ठा आज मिळत नाहीये, त्याच्याकडे सर्व आहे पण ती प्रतिष्ठा मिळत नाही. तर आमचा हा प्रमुख हा एक उद्देश होता की त्या आमच्या दूध उत्पादकाला एक प्रतिष्ठा, युवकाला आमच्या त्या प्रतिष्ठा मिळवून द्यायचा हा आमचा एक उद्देश आहे.
दादा, शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा शेतकऱ्यांना प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी आपण खरंच खूप छान पद्धतीने ही सगळी मांडणी केली आहे. आता हे सगळं होत असताना प्रतिष्ठा मिळवून द्यायची, त्यासाठी अजून काम करणं गरजेचं आहे. यासाठी तुमच्या भविष्यातल्या योजना काय आहेत?
भविष्यामध्ये आम्ही प्रोडक्टिव्हिटी किंवा दूध उत्पादकता ज्याला आपण म्हणतो ह्याच्यावरती आम्ही सध्या काम चालू केलेलं आहे. मिशन 50 L नावाचा हा प्रोजेक्ट आम्ही हाती घेतलेला आहे. जगात जर आपण आज बघितलं तर युरोपसारखे जे युरोपियन देश आहेत ते आज 30-40 लिटर ॲव्हरेज दुधापर्यंत पोहोचलेले आहेत उत्पादकतेमध्ये, प्रोडक्टिव्हिटीमध्ये. अमेरिकेसारखा जर देश बघितला तर तो 60-70 लिटरपर्यंत पोहोचलेला आहे. पंजाबसारखं राज्य भारतातलं जर उदाहरण म्हणून घेतलं तर ते आज 30-40-50 लिटरपर्यंत पोहोचलेलं आहे. मात्र आपल्या Maharashtra असेल किंवा आपल्या परिसरात जर आपण बघितलं तर ही उत्पादकता आपल्याला 15-20 लिटरच्या आसपास आपल्याला त्या ठिकाणी आज मिळते. आणि म्हणून हे खूप मोठं चॅलेंज आता आपल्या समोर आहे की ही प्रोडक्टिव्हिटी किंवा दूध उत्पादन, त्या गाईचं उत्पादकता वाढवणं. आणि त्यासाठी आम्ही मिशन 50 L अंतर्गत आम्ही आता हा प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे. त्या प्रोजेक्टचा मुख्य उद्देश त्याच्या नावातच खरं आलंय, मिशन 50 L म्हणजे 50 लिटर, मिशन 50 लिटर. आमच्या शेतकऱ्याच्या गोठ्यामध्ये 50 लिटरची गाई निर्माण करायची, हे याचा उद्देश आमचा या मिशनचा त्या ठिकाणी आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही गेल्या 6-7 महिन्यापासून काम सुरू केलेलं आहे. आम्ही काही चांगले निवडक शेतकरी, साधारण 250 शेतकरी आम्ही त्या ठिकाणी निवडलेले आहेत. त्यांच्या 5 गायी असे जर 1250 गायींची आम्ही त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि एक बेस्ट स्टॉक, बेस्ट हर्ड आम्ही त्या ठिकाणी हा बनवलेला आहे. आणि शास्त्रीय पद्धतीने जे जे काही त्या गायींच्या संदर्भात केलं, डिवर्मिंग वेळच्या वेळी केली पाहिजे, वॅक्सिनेशन ज्याला आपण म्हणतो, लसीकरण केलं पाहिजे, ह्या आम्ही गोष्टी करतोय. त्यांचं ब्लड सॅम्पलिंग आम्ही केलेलं आहे, त्यातून त्यांच्या शरीरात काय डेफिशियन्सी आहे, काय आजार आहेत हे आपल्याला त्यातून कळालेलं आहे. या गायींना इम्पोर्टेड सिमेंट किंवा सॉर्टेड सिमेंटचा आपण त्या ठिकाणी वापर केलेला आहे आणि यातून त्या गायींना जी पुढची जी त्यांची पिढी येणार आहे की जी कालवड जन्माला येणार आहे ती इम्पोर्टेड असणार आहे, तिची अतिशय उच्च प्रतीचे जेनेटिक्स असणार आहे, तिची दूध देण्याची क्षमता तिची जास्त असणार आहे. आणि फक्त आता पुढच्या काळात आम्हाला ह्या कालवडींची काळजी घेऊन त्या चांगल्या त्या दुधात कशा आणता येतील हा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे. तर ह्यात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे कालवड संगोपन हा असणार आहे. आज आपण बघतोय की कालवडींकडे फार लक्ष त्या ठिकाणी दिलं जात नाही, मात्र आता ह्या ज्या कालवडी ह्या योजनेमध्ये जन्माला येणार आहेत या अतिशय उच्च प्रतीच्या जास्त दूध देणारी क्षमता असलेल्या ह्या कालवड असणार आहे. त्याच्यामुळे याचं संगोपन करणं हे फार महत्वाचं असणार आहे आणि म्हणून आम्ही एक काफ रेअरिंग प्रोग्राम किंवा कालवड संगोपन योजना आपण त्यामध्ये सुरू करतोय आणि पहिल्या दिवसापासून ह्या कालवडीची काळजी कशी घ्यायची हे मार्गदर्शन आपण आपल्या शेतकऱ्यांना करणार आहोत. आणि यातूनच खरं तर आजची कालवड ही उद्याची गाय होणार आहे, तीच दूध देणार आहे, तेच आपली त्या ठिकाणी दुधाची क्षमता वाढवणार आहे. त्याच्यामुळं तिची काळजी घेणं तेवढंच महत्वाचं असणार आहे.
दादा, खरंच हे सगळं ऐकल्यानंतर ही खूप महत्त्वाची माहिती आहे, हे खूप मोठं मिशन आपण हाती घेतलंय असं मला वाटतं. आणि आपण ज्या ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्याचे पायोनियर आपणच आहात. अगदी सुरुवात आपण म्हटलं तर मुक्त संचार गोठा असेल, त्यानंतर आपला murgas चा प्रोजेक्ट असेल, त्यानंतर आपण MDF जो काही प्रोजेक्ट केला तो प्रोजेक्ट असेल, गायांच्या वेगवेगळ्या प्रजाती निर्माण करणं आणि त्यातून उत्पादकता वाढवणं, त्यातून अर्थकारणाला गती देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण शेतकऱ्यांना प्रतिष्ठा देणं, ही इतकी सगळी कामं आपण करताय. आणि हे सगळं करताना आपला एक उद्देश आहे की अजून भविष्यात काहीतरी चांगलं करायचंय. तर खरंच आपल्याला मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की आपण इतके छान प्रयोग राबवत आहात आणि लोकांना त्यात सहभागी करून घेत आहात. दादा, आपण सगळ्यांशी मनमोकळा संवाद साधला आणि खूप छान आयडिया शेअरिंग आपण या ठिकाणी केली. आपल्या मनापासून आभार, धन्यवाद.